Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कमी तेलावरचा व चिवडा संपेपर्यंत अजिबात मऊ पडणार नाही असा पातळ पोह्यांचा चिवडा दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दिवाळी फराळातला स्पेशल असा आपला पातळ पोह्यांचा चिवडा बनवण्याकरता पाव किलो हे चिवड्याचे पातळ पोहे घेतले आहेत. नंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपण चिरून वापरणार आहोत. मूठभर कढीपत्ता घेतला आहे. 2 मोठे चमचे किंवा पाव वाटी आपण तेल वापरणार आहोत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा बडीशेप, 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे असे थोडेसे चेचून वापरणार आहोत. ड्रायफ्रुट्समध्ये मनुके घेतलेत मूठभर, मूठभर शेंगदाणे, अर्धी खोबऱ्याची सुकी कवड आहे त्याचे काप करून घेतले आहेत. 15 ते 20 काजू, मूठभर ही भाजकी चणा डाळ वापरणार आहोत. नंतर चवीप्रमाणे मीठ, एक मोठा चमचा भरून पिठी साखर आणि चिवड्याला थोडंसं चांगलं लूक येण्याकरता आपण ही तळलेली शेव ॲड करणार आहोत. तर चला मग रेसिपी करायला सुरुवात करूया. सर्वात आधी हे पातळ पोहे आहेत ना आपण चाळून घ्यायचे आहेत आणि नंतर हे आपण भाजून घेणार आहोत. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. आता हे चिवडा बनवायचे पातळ पोहे ह्या कढईत ॲड करूया आणि छान कुरकुरीत होईपर्यंत मीडियम फ्लेमवर ह्याला आपण भाजून घेणार आहोत. अगदी अलगद हाताने आपल्याला हे परतवायचे आहेत, म्हणजे ते तुटले जाणार नाहीत. हे बघा 8 ते 10 मिनिटं झालेत, हे पोहे आपण छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले आहेत. म्हणजे असा ना त्याचा भुस्सा व्हायला पाहिजे असे हे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे पोहे आहेत ना आपण एका चाळणीने चाळून घेणार आहोत. ही बघा मी ही चाळण घेतली आहे गहू चाळायची. ह्या चाळणीने आपण हे पोहे चाळून घेणार आहोत, म्हणजे जे पण भुस्सा वगैरे असेल तो निघून जाईल. ह्याच कढईत आपण पाव वाटी एवढं तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे. सर्वात आधी आपण ना तेलामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत, कारण का शेंगदाणे तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. आणि लक्षात ठेवा, जे पण आपण हे ड्रायफ्रुट्स वगैरे ॲड करणार आहोत ना, अगदी लो टू मीडियम फ्लेमवरच व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये हे तळून घ्यायचे. हे बघा गॅसची फ्लेम लो करून पण शेंगदाणे छान तडतडायला लागले आहेत, म्हणजे ना मधनाच ते असे ओपन होतात. शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे चिवडा खाताना अगदी कुरकुरीत असे शेंगदाणे लागतात. असे हे मधना थोडेसे उघडायला लागले म्हणजे तडतडायला लागले का आपण ह्याच्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता घालणार आहोत.
मी सांगितलेल्या प्रमाणातच एक एक Ingredients तुम्ही ॲड करा, कारण का मिरचीमध्ये पण थोडासा ओलसरपणा असतो. आपला चिवडा नरम पडू नये म्हणून सुरुवातीलाच मिरची पण छान तेलात आपल्याला तळून घ्यायची आहे. हे बघा, मिरची अगदी तळल्यासारखी झाली आहे. कढीपत्ता आणि मिरची असं छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या तेलामध्ये शेंगदाण्यासोबत आपण तळून घ्यायची आहे. नंतर ह्याच्यामध्ये मी आता फोडणीला ना धणे आणि जिरं घालते. थोडेसे धणे आणि जिरं मी कुटून असं खलबत्त्यात घेतलेत आणि बाकीचे अख्खेच ठेवले आहेत. आता 1 चमचा बडीशेप घालूया. ह्या पोह्याच्या चिवड्यामध्ये बडीशेप घातली ना का खूप सुंदर टेस्ट येते. धणे, जिरं आणि बडीशेप थोडी तडतडली का आपण ह्या ज्या कात्र्या करून घेतल्या आहेत खोबऱ्याच्या त्या ॲड करूया. खोबरं तर लगेचच तळलं जातं, तुम्हाला माहिती आहे, लगेच लाल होतं. आता आपण ह्याच्यामध्ये काजू घालणार आहोत. एका काजूचे मधना मी दोन दोन भाग करून घेतले आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंही खोबरं वगैरे न चिवट राहता कामा नये, फ्राय व्हायला हवं तेलामध्ये. आता आपण ह्याच्यात ही भाजकी चणा डाळ घालूया. 2 मोठे चमचे एवढी ही चणा डाळ घेतली आहे. म्हणजे तुम्ही काजू वगैरे काहीच घातलत नाही ना, फक्त खोबरं, शेंगदाणे आणि ही चणा डाळ घातली तरी पण चिवड्याची चव खूप चांगली येते. हे बघा, खोबरं आणि काजूचा पण कलर बदलला गेला आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर करून घेते. ह्याच्यामध्ये आपण पाव चमचा एवढं हिंग घालणार आहोत. हिंग पण छान असं परतून घ्यायचंय तेलावर. अर्धा चमचा हळद ॲड करूया आणि 1 चमचा मी मीठ घेतलं आहे. गॅसची फ्लेम आता लो करून घेते आणि व्यवस्थित परतून घेते. हे परतून झालं की ह्या स्टेजला आपण हे मूठभर मनुके ॲड करूया. काजू आणि मनुके टोटली ऑप्शनल आहेत. आता गॅसची फ्लेम हायवर केली आहे. व्यवस्थित हे मी परतून घेते हाय फ्लेमवर. हे बघा, हाय फ्लेमवर व्यवस्थित परतून झाले की हे भाजलेले पोहे आहेत ना, ह्याच्यात ॲड करूया. व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचा आहे चिवडा. गॅसची फ्लेम मीडियमवर केली आहे. हे बघा, असे 2 कालते घेतले आहेत आणि असा मी मिक्स करून घेते.
3 ते 4 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हे बघा पोह्यांचा चिवडा व्यवस्थित आपण असं 2 कालते घेऊन मिक्स करून घेतला आहे. किती सुंदर दिसतोय, सर्व ड्रायफ्रूट, शेंगदाणे, खोबरं वगैरे ह्याच्यात उठून दिसते. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हा चिवडा एका ताटामध्ये काढून घेते. हे बघा पूर्ण चिवडा आपला हा गार झाला आहे आणि तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालाय तो. एकदम असा हाताने स्मॅश केला ना एकदम भुसा होतोय. असाच कुरकुरीत चिवडा आपला व्हायला हवा. आता ह्याची चव वाढवण्याकरता ही थोडीशी शेव ॲड करते मी. ही शेव पण आपण घरीच बनवलेली आहे, ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आणि चिवड्याची चव येण्याकरता ह्याच्यामध्ये 1 चमचा आपण पिठी साखर ॲड करतोय. व्यवस्थित हा चिवडा आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. सुंदर असा तयार झालेला आपला हा चिवडा आपण आता सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झटपट आणि कमी तेलावर आपला हा चिवडा तयार झाला आहे. तुम्ही बघितलंच असेल का किती सुंदर क्रिस्पी असा हा चिवडा झाला आहे. हा चिवडा जर तुम्ही प्लास्टिक बॅगमध्ये भरून एअरटाईट डब्यात ठेवला तर अगदी 3-4 महिने असाच छान क्रिस्पी राहतो. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या पातळ पोह्याच्या चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर या दिवाळीमध्ये नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा तरी हा चिवडा घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा पातळ पोह्यांचा चिवडा कसा झालाय तो. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या पातळ पोह्यांच्या चिवड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.